हाय मित्रांनो, आज पुन्हा एकदा मी तुम्हाला टाकाऊपासून टिकाऊ कसा करायचा ते दाखवते. हे माझ्याकडे खराब झालेले मोजे आहेत, हे बघा. हे मी आता काय करणार, हे शोपीस आहे, हे मी पिशवीत लावलं होतं, हे बघा छान दिसतं. त्याला मी आता हे लावणार आणि माझ्या हॉलमध्ये खिडकीमध्ये ठेवणार. बघा दाखवते तुम्हाला. हे बघा असं पिशवीला चढवणार आम्ही, पूर्ण वरपर्यंत घेणार. हे बघा किती छान दिसतंय ना, मस्त एकदम. असं दुसरा पण मोजा मी दुसऱ्या बरणीला चढवलं आहे, बघू दाखवा. हे बघा है ना, मस्त टाकाऊपासून टिकाव. आता मी हे हॉलच्या खिडकीमध्ये ठेवणार, दोन बाजूला दोन. दिसायला पण किती सुंदर दिसतात बघा, आहे की नाही. तुम्ही पण असं काय असेल ना फाटके मोजे वगैरे, तर तुम्ही पण तुमची कुंडी जर छोटी असेल किंवा तुम्ही पिशवीमध्ये रोप लावलं असेल आणि जर ते शोपीस असेल तर त्याला असंच हे मोजे लावून मस्त कुंडीसारखं त्याला दिसण्यासारखं करा आणि आपल्या हॉलमध्ये टी व्हीच्या इथे असं कुठे पण तुम्ही हे ठेवू शकता. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. Bye bye.